तर जय शबरी माता, जय आदिवासी. तर आज आपण आपल्या राहुरी तालुक्यामध्ये आपण आज आलेलो आहोत वनवस्ती हे आपल्या या ठिकाणी आरडगाव या ठिकाणी आणि टाकळी या ठिकाणी आपण आज इरिगेशनच्या ठिकाणी आपण तळ्यात आलेलो आहोत आणि इथून आपल्या आदिवासी बांधवांसाठी शबरी माता सहकारी योजनेचे ते फायदे, लाभ आणि कशा पद्धतीने ही योजना आहे याची पूर्ण माहिती देण्यासाठी आपण या ठिकाणी आलो आहोत. आणि या ठिकाणी बरेचसे काही कुटुंबांनी आज आपले फॉर्म भरलेले आहेत. महाराष्ट्राभरमध्ये आतापर्यंत कमसे कम 4-5 हजार आपले आदिवासी बांधव या योजनेला जॉईन झालेले आहेत. जे या योजनेला जॉईन झाल्यानंतर आम्ही 2 महिन्यानंतर त्या परिवाराला पहिला किराणा देतो आणि त्याच्यानंतर आपण दिवाळीनंतर ज्या योजना आहेत, घरकुल असेल, अनेक म्हणजे खूप काही दवाखान्याचा विषय असेल, वर लग्नाचा विषय असेल, या खूप काही आपण ज्या समस्या आहेत या सर्व सॉल्व करणार आहोत त्या ठिकाणी आणि सर्वांना या योजनेचा आपण लाभ देणार आहोत. तर आपण ह्या योजनेचा लाभ आता खावटी योजना आता पाऊस चालू झालेला आहे, तर आम्ही सर्व आदिवासी बांधवांना जेवढेही आमचे सभासद जॉईन झालेले आहेत त्यांना ह्या पावसाळ्यात आम्ही घरोघरी किराणा आता पोचता करणार आहे पुढच्या महिन्यात 1 तारखेपासून. तर आज ह्या कुटुंबांना आम्ही आज जॉईन केलं आहे. आमच्या संस्थेच्या वतीने त्यांचा धन्यवाद करतो. जय शबरी माता, जय एकलव्य.